नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा आणि केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा याच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता अवांतर चर्चा न करता आपण लागलीच जी काही महत्त्वाची माहिती आहे ती एकदम थोडक्यात आणि डॉट टू डॉट पाहू. आता सर्वप्रथम सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की बाबांनो, आपली 23 नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे, पण त्याची आन्सर की कधी येणार? सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे. आता जे काही भावी शिक्षक आहेत किंवा ज्यांनी पहिल्यांदा परीक्षा दिलेली आहे, जे कार्यरत शिक्षक वर्ग असलेले, त्यांना सुद्धा पहिल्या आन्सर कीची आतुरता लागलेली आहे की बाबा आपली पहिली आन्सर की कधी येणार आहे. तर हे पहा, आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा इतिहास आहे की परीक्षा झाल्या झाल्या लगेच 7 दिवसात 15 दिवसात आपली आन्सर की येत नाही. ही रियालिटी आहे, सत्य ते सत्यच असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची पहिली संभाव्य उत्तर सूची कधी येईल, तर हे पहा, या महिन्याच्या एंडिंगला येण्याची दाट शक्यता आहे. येईलच असं नाही, कारण आतापर्यंतचा शिक्षक पात्रता परीक्षेचा इतिहास आहे, परीक्षा झाली की आन्सर की यायला, पहिली संभाव्य आन्सर की यायला तब्बल 1 ते 1.5 महिना लागतो. ही रियालिटी आहे, समजून घ्या. कारण आता यावेळेस बऱ्याच जणांनी पहिल्यांदा परीक्षा दिलेली आहे, त्यामुळे त्यांना उत्सुकता लागलेली आहे, उत्सुकता शिगेला सुद्धा गेलेली आहे. पण हे लक्षात घ्या की आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची पहिली संभाव्य उत्तरसूची या महिन्याच्या शेवटी येण्याची दाट शक्यता आहे, येईलच असं नाही, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा येऊ शकते. ही झाली संभाव्य उत्तरसूची. मग त्यानंतर असतं की जी काही संभाव्य उत्तरसूची दिलेली आहे, पुन्हा नंतर 4-5 दिवसानंतर आणखीन एक नोटिफिकेशन येतं, त्याच्यामध्ये सांगतं ही जी काही संभाव्य उत्तरसूची दिली आहे याच्यावर तुम्हाला काही आक्षेप वगैरे असतील तर ते परीक्षा परिषदेकडे जमा करावे आणि ते स्वतःच्या लॉगिनला त्यांनी ऑप्शन देतात. म्हणजे परीक्षा परिषदेने दिलेले उत्तर आणि तुम्ही दिलेले उत्तर याच्यामध्ये जर तफावत असेल, तुम्हाला याच्यावर जर आक्षेप घ्यायचा असेल तर ते तुम्ही निशुल्क आपल्या लॉगिनला त्याचं पुराव्यासहित देऊ शकता. पण इथं मात्र अट एकच असते की याचे जे काही उत्तर असतात हे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये असायला हवेत, गुगलवर दाखवलेले किंवा जेमिनी AIच्या माध्यमातून तुम्ही दाखवले ते उत्तर ग्राह्य धरले जात नाहीयेत. लिखित पुरावा लागतो, तोही शालेय पाठ्यपुस्तकातून किंवा नावाजलेल्या गावाजलेल्या एखाद्या पुस्तकामधून ते पुरावे असतील तर ते ग्राह्य धरलेले जातात. किंवा तुम्ही यूट्यूबवरले किंवा आपले असेच गुगलवर सर्च करून हे केलेले ते ग्राह्य धरले जात नाहीये. त्यामुळे एक लक्षात घ्या, ह्या महिन्याच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपली पहिली संभाव्य उत्तरसूची येईल. त्यानंतर त्याच्यावर आक्षेप घ्यायला जवळजवळ एक महिनाभर वेळ दिला जाईल. आक्षेप घेतल्यानंतर ते 15 दिवस लावतील. मग त्यानंतर आपली फेब्रुवारीच्या मध्यंतरी किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत फायनल उत्तरसूची येऊन जाईल. एवढा वेळ लागतो, ते दरवेळेस घेतातच. ही आपली परीक्षा परिषदेची पद्धत आहे, हीच रियालिटी आहे. मग त्यानंतर निकाल लावायला किती वेळ लावतील ते त्यांच्यावर डिपेंड आहे. निकाल लागायला सुद्धा वेळ लागतो आणि त्याच्यानंतर आपल्याकडे आपले प्रमाणपत्र यायला तब्बल एक वर्षाचा कालावधी सुद्धा जाऊ शकतो. पण ज्यावेळेस नव्याने 2026 मध्ये मे जूनला शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे, त्याच्यामध्ये त्यावेळेस बदल होतील. त्यावेळेस निकाल लागल्या लागल्या आपल्याला आपले प्रमाणपत्र आपल्याला डिजिलॉकरवर भेटून जातील. हे 2026च्या TET मध्ये घडणार आहे, सध्याच्या नाही. त्यामुळे लक्षात आलं का, जी काही आता शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे त्याची संभाव्य उत्तरसूची पहिली तेही या महिन्याच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येऊन जाईल. आणि आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, नुकती शिक्षक पात्रता परीक्षा झालेली आहे. आता त्यासाठी आपण आपल्या पद्धतीने आपल्या नोट्स उपलब्ध करून दिलेल्या होत्या. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की पेपर 1 मानसशास्त्र बालमानसशास्त्र ह्याच्यामध्ये 30 पैकी 25 प्रश्न हे आपल्या नोट्समधून आलेले आहेत. आता तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर आपल्या चॅनलवर बालमानसशास्त्र, मानसशास्त्र, TET paper 1, set D याची संभाव्य उत्तरसूची आणि त्या आपल्या नोट्समधून आलेले प्रश्न पुराव्यासहित आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. आणि याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 सामाजिक शास्त्र ज्यांनी घेतलेला होता त्यांनी बऱ्याच जणांनी आपल्या नोट्स घेतल्या. आता त्याच्यामध्ये इतिहासचं एक सेक्शन होतं, म्हणजे इतिहासमध्ये 30 मार्काचे प्रश्न विचारले जातात. आता त्याच्यामध्ये 30 पैकी 20 प्रश्न इतिहास आणि 10 प्रश्न नागरिकशास्त्र असे 2 प्रश्न होते. ते इतिहासमध्ये सुद्धा होते आणि नागरिकशास्त्रामध्ये सुद्धा इन्क्लूड होते. म्हणजे इतिहास 22, नागरिकशास्त्र 8 किंवा इतिहास 20 आणि नागरिकशास्त्र 10 असे समजा. आता याच्यापैकी आपल्या नोट्समधून तब्बल 28 प्रश्न आलेले आहेत.
30 पैकी सामाजिक शास्त्राचे इतिहास नागरिकशास्त्रामधले 30 पैकी तब्बल 28 प्रश्न हे आपल्या नोट्समधून आलेले आहेत ॲज it is. तुम्हाला विश्वास बसत नसेल तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, 47 मिनिटाचा आहे, त्याच्यामध्ये एकदम उदाहरणादाखल स्पष्टीकरण केलेलं आहे आणि विचारलेला प्रश्न, त्याचं उत्तर आणि त्यातल्या त्यात आपल्या नोट्समधून कुठल्या पेजवरला आहे एकदम प्रूफ सहित दाखवलेलं आहे. आता राहिला भूगोलाचा प्रश्न, त्याच्यावरले सुद्धा 30 पैकी 25 प्रश्न हे आपल्याच नोट्समधले आहेत. आणि आता पेपर 1 मधला परिसर अभ्यासच्या सुद्धा आपण नोट्स दिलेल्या होत्या, त्याच्यामधल्या सुद्धा 30 पैकी 26 प्रश्न हे आपल्याच नोट्समधून आहेत, त्याचे व्हिडिओ मी लागलेच टाकणार आहे. आणि राहिला पेपर 2चा मानसशास्त्र, त्याच्यामधले सुद्धा 30 पैकी 22 प्रश्न हे आपल्याच नोट्समधून आहेत, त्याचा सुद्धा पुरावा, त्याचा सुद्धा व्हिडिओ, याची प्रोसेसिंग चालू आहे, लवकरच अपलोड केलं जाणार आहे. कारण सध्या खूप बिझी आहे, व्यस्त आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला उशीर होतोय. पण पेपर 1चं मानसशास्त्र, पेपर 2चं सामाजिक शास्त्र, त्याच्यातलं इतिहास आणि नागरिकशास्त्र यांचा व्हिडिओ मी पुराव्यासहित टाकलेला आहे, तो पाहून घ्या. ज्यांना आणखीन शिक्षक पात्रता परीक्षा पास करताना अडचण आलेली आहे त्यांनी आपल्या नोट्स घेऊन शिक्षक पात्रता परीक्षा पास करू शकता. आता जे शिक्षक आहेत त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा पास करणं अनिवार्यच आहे, त्यांच्यासाठी अद्याप आपल्याकडे नोट्स उपलब्ध आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. आणि ज्यावेळेस परत आपल्याकडे नोट्स अपडेट होतील त्यावेळेस सुद्धा त्यांना ते अपडेटेड नोट्स फ्रीमध्ये सुद्धा भेटून जातील, त्यामुळे काही काळजी करू नका, कारण थोड्याफार तर अपडेट करावाच लागत असतात. असो, आता वळू आपण आगामी काळामध्ये 8 फेब्रुवारीला होणारी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा. हे पहा, याचे फॉर्म सुरू झालेले आहेत आणि आता खूप जणांनी फॉर्म सुद्धा भरलेले आहेत. पण फॉर्म भरताना सगळ्यांना एक कॉमन अडचण आलेली आहे की सुरुवातीपासून शेवटपर्यंत फॉर्म भरला पण परीक्षा सेंटरचा ऑप्शन कुठंच आलेला नाहीये, त्यामुळं सर्वजण गोंधळात होते. काही जणांनी आणखीन सबमिट सुद्धा केलेलं नाहीये. त्याच्यासाठीच आपल्या ctet.in या वेबसाईटवर एक ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की ह्या वर्षी जे सेंटर आहेत ते रँडमली दिले जाणार आहेत, ते आपल्या मनावर असणार नाहीयेत. आता याच्यामध्ये खूप जणांनी अशी अफवा पसरवली की आपण फॉर्म भरताना जो काही आपला ॲड्रेस आहे त्या आपल्या ॲड्रेसनुसार आपले केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेचे सेंटर येणार आहेत, तर हे सपशेल खोटं आहे.
तसं अजिबात नाही आहे. मग CTETचे जे काही आहेत, आपले जे काही सेंटर आहेत ते CBSE आपल्याला रँडमली देणार आहेत. मग असं समजू नका की आपण लातूरमध्ये राहतो, संभाजीनगरमध्ये राहतो, धाराशिवमध्ये राहतो, पुण्याला राहतो, मुंबईला राहतो, मग आपल्याला तिथलं सेंटर येईल का? अजिबात नाही आहे. फॉर्म भरताना, नोटिफिकेशन देताना त्यांनी एक भला मोठा चार्ट दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी भारतातले सेंटर दिलेले आहेत. आता तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर तुमचं सेंटर महाराष्ट्रामध्ये कुठेही येऊ शकतो, त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. लवकरात लवकर फॉर्म भरला तर जे काही त्यांनी सेंटर दिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूर, संभाजीनगर, नागपूर, आपलं अमरावती एक दिलेलं आहे, नाशिक एक आहे आणि थोडंसं एक चेक करून घ्या, पुणेसुद्धा आहे, मुंबई, एवढे दिलेले आहेत. याच्यामध्ये कुठेही येऊ शकतो. पण जर सेंटर फुल झाले, सेंटर का फुल होऊ शकतात? कारण अख्ख्या भारतामध्ये आपल्या सुप्रीम कोर्टाने अख्ख्या भारतातील जे काही शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत अशा सर्वांना 2 वर्षामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा पास करणं अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळं केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा असो किंवा महाराष्ट्रातली TET असो, आपल्या महाराष्ट्रातील सर्वांना TET सुद्धा पास करणं कंपल्सरी आहे. TET जर नाही झाली तर CTET pass करू शकता. त्यामुळं अख्ख्या भारतातून ह्यावेळेस भूतो ना भविष्यती असे रेकॉर्ड ब्रेक फॉर्म तयार होणार आहेत, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक फॉर्मचं ॲप्लिकेशन येणार आहेत. त्यामुळं ज्यांनी आणखीन फॉर्म भरला नाही, फॉर्म भरलाय पण आपले सेंटर आले नाहीत म्हणून सबमिट केला नाही, त्यांनी त्वरित लवकर सबमिट करून टाका. जर उशीर केलात तर आपलं राज्य सोडून दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा आपल्या शिक्षक म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTETचा नंबर येऊ शकतो. ही रियालिटी आहे. रियालिटी थोडीशी समजून घ्या, गांभीर्यानं घ्या, कारण CTETचा पेपर सकाळ सकाळी खूप लवकर असतो आणि त्यांचा सकाळचा पेपर हा पेपर 2 असतो, त्यामुळं खूप गोंधळ होतो. सेंटर जर दुसऱ्या राज्यामध्ये आलं तर जायचं यायची परेशानी खूप होते, मानसिकता राहत नाहीये. त्यामुळं वेळेचं गांभीर्य लक्षात घ्या आणि त्वरित आपले फॉर्म सबमिट करून टाका. जरी फॉर्म चुकले घाबरायची अजिबात गरज नाहीये, कारण फॉर्मची तारीख संपल्यानंतर त्यांचा करेक्शन विंडो येतो, त्याच्यामध्ये आपण आपला फॉर्म एडिट करू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये काही जर चुकलेलं असेल तर ते आपल्याला दुरुस्त करता येते, तेही विदाऊट शुल्क, एकदम फ्रीमध्ये असतं. आणि यदा कदाचित नंतर जर त्यांनी त्यावेळेस सेंटर जर अलॉट करून दिले त्यावेळेस आपण सेंटर टाकू शकतो. त्यामुळे आत्ता कसलीही चिंता करू नका, कसलेही घाबरू नका, पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका.
सेंटरच नाही आहेत, काय होईल कसं होईल, असलं काहीही टेन्शन घेऊ नका. पटकन फॉर्म भरा, पेमेंट करा, सबमिट करा, निश्चिंत राहा आणि अभ्यासाला चालू करा. लागलीच आपण CTET बद्दल, CTET आणि TET याच्यामधला नेमका डिफरन्स काय असतो, दोन्हीमधला अभ्यासाचा मधला डिफरन्स काय आहे, सिलेबसचा डिफरन्स काय आहे, अभ्यास नेमका कसा करायचो आणि CTET pass करण्यासाठी नेमक्या कुठल्या ट्रिक्स अँड टिप्स आहेत ते आपण लागलीच 1-2 दिवसामध्ये पाहू. त्यामुळे जास्त काळजी करू नका. आणखीन जाता जाता एक महत्त्वाची सूचना देऊन जातोय, ज्यांनी CTETसाठी क्लास लावण्याचा विचार केलेला आहे त्यांच्यासाठी एक मी कानमंत्र देतोय, त्यांनी क्लास लावण्याची कसलीही घाई गडबड करू नका. आणि त्यातल्या त्यात जे TETचे क्लास घेतात त्यांच्याकडे तर तुम्ही CTETचा क्लास अजिबात लावू नका. हीच एवढी एक महत्त्वाची टिप्स आहे. आता हे का कशासाठी हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तरपणे पाहू. उघडा डोळे, पहा नीट आणि थोडासा विचार करा. CTETसाठी क्लास लावण्यासाठी गडबड घाई करू नका, थोडंसं शांत राहावा. एकदा सिलेबस मी व्यवस्थितपणे सांगतो, समजून देतो, त्यानंतर क्लास लावायचा तर नेमका कोणता क्लासला लावायचा, नाही लावायचा तर मग त्याच्यासाठी नेमकं काय करायचं, घरी बसून सुद्धा CTET pass करता येते, तेही कुणाच्या कुठल्याही नोट्स न वापरता ते सुद्धा एकदम व्यवस्थितपणे पुढल्या व्हिडिओमध्ये सांगतो. तत्पूर्वी आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेच्या पेपर 1 असो किंवा पेपर 2 असो, नोट्स घ्यायला विसरू नका. ज्यांना नोट्सबद्दल शंका असेल त्यांनी आपण नोट्सचे व्हिडिओ टाकलेले आहेत, विथ प्रूफ टाकलेले आहेत. आत्ता 2025चा पेपर जो झालेला आहे 23 नोव्हेंबरला, त्याच्यामध्ये आलेले प्रश्न, आपल्या नोट्समधले प्रश्न पुराव्यासहित दाखवलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा इथं शेवटी कोपऱ्यामध्ये सुद्धा दिसत असेल ते व्हिडिओ पाहून घ्या, त्यानंतर तुम्ही ठरवा. कारण आपण लाडी लवाडी नसते, खोटं बोलत नाही, एकदम जे आहे सत्य आहे ते सांगत असतो आणि ते मांडत असतो. असो, पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.